ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज चैत्र महिन्यातील शेवटचा सोमवार, त्यानिमित्त शिवपूजा, अभिषेक, ज्या मंडळींना आपल्याकडे समजा दक्षिण पाठवली होती त्यांचे अभिषेक, आणि विशेष म्हणजे काल आमच्या गुरुभगिनी जी मनीषा शांताराम पाटील गुजरात त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता. त्यानिमित्त मला काल म्हणजे उशिरा मॅसेज आल्यामुळं पूजा करण्यात आली नाही, तरी मी आज सोमवारनिमित्त त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त शिवपूजा करून त्यांच्यासाठी त्यांचं वैवाहिक जीवन सुखा समाधानाचं आनंदाचं जावं याकरता प्रार्थना केली. तसेच हर्षवर्धन शरयू यांचा विवाह चांगल्या रीतीनं पार पडला, त्यासाठी सुद्धा पूजा होते. आणि माझ्याकडून त्यांना खूप खूप लग्नाच्या शुभेच्छा, आशीर्वाद. तर त्यानंतर आपण सर्वांसाठी प्रार्थना करण्यात आली की तुम्हाला सर्वप्रथम चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुमच्या काही जी समस्या आहेत, तुम्ही मंडळी मनोकामना पूजा करता, वाळूचं शिवलिंग बनवून तुम्ही जी पूजा करता, त्या पूजा करत असताना तुमच्या त्या पूजेला यश यावं, तुमची जी मनोकामना आहे ती पूर्ण व्हावी अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. तसेच खूप जणांनी आपल्याकडे मेसेज केलेले आहेत की काही मंडळी आजारी आहेत, त्यांचा आजार बरा व्हावं, त्याकरता सुद्धा प्रार्थना करण्यात आली. काही मंडळीचं लग्नाच्या संदर्भात आपल्याकडे मेसेज आलेले होते की काही कारणास्तव लग्न जमण्यास व्यत्यय होतो, तर तो व्यत्यय दूर होऊन त्यांचं लवकरात लवकर लग्न व्हावं अशी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली. त्यानंतर आपल्याला काही जणांच्या संततीच्या बाबतीत होते, काही जणांचे गर्भपात होतात या संदर्भात बी काही प्रश्न होते. तर आपण ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करू की त्यांचा ही जी समस्या आहे संततीच्या बाबतीतली ती दूर व्हावी, त्यांना चांगल्या प्रकारे बाळ व्हावं, सदृष्ट व्हावं, आरोग्य संपन्न व्हावं, सुंदर व्हावं अशी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. त्यानंतर काही मंडळीचे आपल्याकडे हे पण होते कर्जाच्या संदर्भात की आर्थिक परिस्थिती खूप खालावलेली आहे, कर्जाचा डोंगर आहे तो कमी व्हावा, जी आर्थिक परिस्थितीमधून ग्रासलेली मंडळी तर ते त्यांचा जे त्रास आहे तो कमी व्हावा आणि त्यांना आर्थिक परिस्थिती चांगली त्यांची सुधारावी याकरता सुद्धा ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो.
बरेच आहेत आपल्याकडे अजून काही मंडळीचे असे पण प्रश्न आहेत की काही मुलं आहेत, त्यांचे मुलं ते बाहेरगावी शिकतात मोठ्या ह्याच्यात, तर शिकत असताना त्यांना काही अभ्यासामध्ये व्यत्यय होतो, मन लागत नाही, त्याबद्दल पण काही प्रश्न होते. तर त्यांच्यासाठी सुद्धा प्रार्थना करण्यात आली की बाबा त्यांची जे आहे त्यांचं मन एकाग्रता व्हावं, त्यांनी अभ्यासात खूप काही प्रगती करावी आणि त्यांची ही जी अडचण आहे ते दूर व्हावी आणि त्यांनी चांगल्या प्रकारे परीक्षेमध्ये यश मिळावं अशी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. तर मंडळी, याबरोबरच आजचा जो हे आपला शंका समाधान आणि सोमवार निमित्त जो कार्यक्रम असतो ते इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.